मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात बेमुदत उपोषण सुरू असताना बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. भरत खरसाडे असं मयत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत उपोषण सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबईचा नारा दिल्यानंतर प्रत्येक मराठा बांधव त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी झाला. भरत खरसाडे या तरुणाला मुंबईला आंदोलनासाठी जायचं होतं, मात्र त्याच्या खिशात पैसे नसल्यानं नैराश्यातून त्यानं जीवन संपवल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत उपोषण सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबईचा नारा दिल्यानंतर प्रत्येक मराठा बांधव त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी झाला आहे. मात्र बीडच्या अहेरवडगाव येथील भरत खरसाडे या तरुणाला मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं होतं, मात्र मुंबईला जाण्यासाठी खिशात पैसे नसल्यामुळं आणि घरची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळं वडिलांनी पैसे न दिल्यामुळं सरकार जाणून बुजून आरक्षणासाठी चालढकल करत आहे. मला त्याला त्यामध्ये सहभागी व्हायचं आहे, मी घरी कसं काय बसू असं म्हणत त्यानं विषारी औषध घेत टोकाचं पाऊल उचलून आपलं जीवन संपवलंय. बीड येथील लोटस हॉस्पिटलमध्ये गेल्या चार दिवसांपासून भरत खरसाडे याच्यावर उपचार सुरू होते. मात्र भरतची चार दिवसाची झुंज सोमवारी अपयशी ठरली. उपचारादरम्यान भरतचा मृत्यू झाला. मराठा आरक्षणासाठी आणखी एक बळी गेला अशी खंत भरतच्या नातेवाईकांनी बोलून दाखवली आहे. भरत खरसाडे यानं प्रत्येक मराठा मोर्चा आणि आंदोलनात सहभाग घेतला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील उपोषणाला देखील भरतनं पाठिंबा दिला होता. त्यालाही मुंबईला आंदोलनाला जायचं होतं, मात्र आंदोलनासाठी मुंबईला जाण्यासाठी त्याच्याकडे पैसे नव्हते. अखेर त्याच नैराश्यातून त्यानं टोकाचं पाऊल उचललं असं त्याच्या नातेवाईकांनी सांगितलंय.